पंतप्रधान पीक विमा योजनेचा ग्रामीण भागामध्ये बोजवारा उडालेला आहे. फॉर्म ऑनलाईन भरायचे आहेत, पण जेव्हा ग्रामीण सेतू केंद्रामध्ये शेतकरी जात आहेत तेव्हा तिथे इंटरनेट सुरू नसल्याचं कारण अधिकारी देत आहेत, तर दुसरीकडे कधी कधी वीजही नसल्यामुळे इथे सेवा खंडित होते. त्यामुळे 31 जुलैपर्यंतची तारीख आहे फॉर्म भरण्याची, तोपर्यंत आपले फॉर्म भरले जातील की नाही या चिंतेत शेतकरी अडकलेले आहेत. आणि या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचा बीडचा रिपोर्टर सुरेश जाधवने.
pikvimayojanaच्या नावानं मोठमोठ्या गप्पा मारल्या गेल्या, पण ग्रामीण भागामध्ये मात्र याचा बोजवारा झालाय. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अगोदर प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं की तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा, पण ग्रामीण भागात जर इंटरनेटची आवश्यक उपलब्धी बघितली, विद्युत वितरणच्या कंपनीचे सगळे प्रॉब्लेम बघितले आणि हे ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या बाबतीमधलं जे संज्ञान नसल्यामुळं अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकरी यापासून वंचित राहत आहेत. शेवटची तारीख ही 31 तारीख आहे. 31 तारीख पीक विमा भरण्याची शेवटची तारीख होती. आज प्रत्येक बँकामध्ये गेलं तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी शेतकरी दारामध्ये उभे आहेत. बाबा, तुम्ही पीक विमा भरण्यासाठी आला होता, कधी आला होता?
हा, काल बी आलतो, आज आलतो.
अच्छा, काय म्हणते ते अधिकारी?
ते म्हणते हां, नेट बंद, नेट बंद आहे.
नेट बंद. नेट तुम्हाला कळतं काय असतं ते?
हां, लाईट बंद आहे म्हणले.
लाईट बंद आहे म्हणले ना?
हां,
अच्छा, ही सगळी अवस्था आहे. तुम्ही कधी आला होता, किती वेळ थांबला तिथं? सकाळपासून जेवण केलं का?
सकाळीपासून जेवण नाही, काही नाही.
अच्छा, ही अवस्था आहे. बँकाच्या प्रत्येक दारामध्ये येऊन शेतकरी राहतोय. काका, तुम्ही कधी आलेला होतात आणि पीक विम्यासाठी काय काय अडचणी येतात सध्या?
3 दिवस झालं येतोय, जेवण नाही, काय नाही, काय येतोच जातो.
हां, बस.
मंडळी सुद्धा आणलेली, तिघाचे पीक विमे भरायचे. तलाट्याकडे गेलं की ते म्हणतो ह्याच्या 7-12 आणा, मी सही देतो. तो काय आता थांबला, 2-4 गावं असतील त्याच्याकडे, तो गेला निघून, ते काय मिळत नाही. इंटरनेटवर गेलं की ते म्हणते नेट बंद झालं.
हां.
3 दिवस झालं माझ्याकडे कुणी माणूस सुद्धा नाही शिल्लक. बैल जनावरं बांधून राहतात, सुटलं तर दुसऱ्याचा पीक खाते.
होतात खरंच हा फॉर्म भरता येतो का तुम्हाला?
लय चुका भरपूर होत्या, लिहायला गेलं चुका होत्यात. पुन्हा फॉर्म भेटला तलाट्याकडे जावं लागतं, पुन्हा फॉर्म आणावं लागतो. म्हणजे अशा अनेक चुका होत्यात.
हे बँकेचे अधिकारी काय सांगतात?
बँकेचे अधिकारी सांगतात आमच्याकडे आम्ही फॉर्म भरीत नाहीत म्हणले, तुम्हाला इंटरनेटवर भरावं लागेल. तर रात्री 12पर्यंत आम्ही इथं थांबलेलो होतो कागद हातात घेऊन, तरी काय लाईन क्लिअर चाललेली नाही, काही नाही. आणि पाणी प्यायला सुद्धा इथं भेटत नाही, एवढी गर्दी इथं, पाणी भेटत नाही, भोका लागलेल्या असतात, जाऊन यायचं घरून, खाणं पिणं करून यायचं, परत रांगेला उभं राहायचं, तर नेटच इकडे चालू नसतं.
ही परिस्थिती आहे ग्रामीण भागातली. मोठमोठ्या गप्पा मारल्या जातात, पंतप्रधान पीक विमा दिल्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना असं कवच देतो, तसं कवच देतोय, पण ही परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये 6,51,000 शेतकरी आहेत, पण आतापर्यंत जर कालचा आकडा बघितला पीक विमा भरण्याचा तर फक्त 30,000 शेतकऱ्यांनीच पीक विमा भरलेला आहे.
ही परिस्थिती आहे, कारण तुमची ऑनलाईनची जी व्यवस्था होती ती सगळी कोलमडलेली आहे. इथं बँकामध्ये गेला तर तुल्य मनुष्यबळ नसल्यामुळं बँकांची खूप मोठी अडचण आहे. त्याबरोबर प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या घरच्या सदस्याला घेऊन येऊनच पीक विमा भरावा, ह्या ज्या जाचक अटी आहेत यामुळं मात्र ह्या विमा योजनेचा मोठा फज्जा उडत आहे आणि शेतकऱ्यांना या बँकेच्या दारामध्ये रात्र 12 वाजेपर्यंत थांबावं लागतंय. याकडे कुठेतरी सरकारने पाहणं गरजेचं आहे. 31 तारखेची टाईमलाईन दिलेली आहे आणि 31 तारीख ही शेवटची तारीख आहे. कुठंतरी ही तारीख वाढवली जावी अशीच मागणी आज शेतकऱ्यांमधून केली जाते. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, maharshtra1, BEED.